नमस्कार माता भगिनींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण के वाय सी जे की लाडकी बहीण योजनेसंदर्भात e-KYC कशी करायची ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तारीख आहे ते एक महिन्यापर्यंत आहे, म्हणजेच वीस नोव्हेंबरपर्यंत जी ही तारीख आहे ती तुम्हाला दिलेली आहे. तर तारीख वाढू पण शकते. तर त्या संदर्भात एक महत्त्वाचं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून, लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर एक पाच मिनिटामध्ये तुम्ही e-KYC तुमची कशी करू शकता घर बसल्या ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घे घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर माता भगिनींनो, त्याच्यामध्ये काय करायचं आहे, तुम्हाला फक्त तुमचं आधार कार्ड आणि तुमच्या वडिलांचं किंवा तुमच्या पतीचं आधार कार्ड असणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर तुमचा मोबाईल नंबर सोबत असणं खूप गरजेचं आहे, जे की तुमच्या आधारला लिंक असणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे. तर माता भगिनींनो, तुम्हाला e-KYC कशी करायची ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर सगळ्यात पहिला तुमच्या मोबाईलमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये जे लाडकी बहीण योजनेची जी साईट आहे त्या साईटवरती जायचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की लाडकी बहीण योजना ही जी वेबसाईट आहे याच्यावरती क्लिक करा आणि पहिली जी वेबसाईट येईल त्याच्यामध्ये तुम्हाला पाहायला भेटेल की माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असं तुम्हाला जे की पहिलीच वेबसाईट दिसेल आणि त्या पहिल्याच वेबसाईटवरती तुम्हाला जायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला जे की वेबसाईट इथं पूर्ण तुम्हाला माहिती दिली जाईल. त्याचबरोबर तुम्ही लिंक गव्हर्नमेंटची आहे का ते सुद्धा चेक करू शकता. Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in अशी वेबसाईट आहे. त्याचबरोबर राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य व पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबाची त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे असं तुम्हाला पाहायला भेटेल. तर तुम्हाला काय करायचं आहे की या जी लाडकी बहीण योजनेची साईट आहे त्या साईटवरती गेलं की तुम्हाला हे असं पाहायला भेटेल. ठीक आहे. त्याचबरोबर त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे जे की तुम्हाला एक पॉपअप दिसेल की या पॉपअपमध्ये तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना योजनेची माहिती, लाभार्थी के वाय सी पूर्ण प्रक्रिया करण्यासाठी येथे क्लिक करा असं तुम्हाला पाहायला भेटेल. ठीक आहे. त्याचबरोबर या वेबसाईटवरती तुम्हाला पूर्ण डिटेल्स इथे दिसतील. तुम्हाला लॉग इन करायचं नाही आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तुमचा अर्ज दिसेल, पण तुम्हाला विदाऊट लॉग इनचं या पोर्टलमध्ये कसं तुम्हाला के वाय सी करायची विदाऊट लॉग इन करता ते पण आपण सांगणार आहोत. तर माता भगिनींनो, तुम्हाला हे असं पॉपअप दिसेल स्क्रीनवरती सगळ्यांना. ठीक आहे. तर या पॉपअपवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्हाला तुमचे कागदपत्र वगैरे सगळं जुना अर्जाची जी प्रोसेस आहे वरती पाहायला भेटेल आणि तुम्ही हे जे पॉपअप पिवळ्या अक्षरामध्ये ब्लिंक होतं आहे त्याच्यावरती क्लिक करा याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली तुमचं हे जे पेज आहे ती ई के वाय सी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या पेजवरती घेऊन जाईल. ठीक आहे, आणि तुम्ही घरी बसल्या करू शकता. ठीक आहे, आणि घरी बसल्यावरती तुम्हाला फक्त ओ टी पी टाकून हा जो ई के वाय सी आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ती पूर्ण करू शकता. ठीक आहे, त्याचबरोबर तुम्हाला इथं एक आधार प्रमाणीकरणासाठी संमती दिली मागवलेली आहे. त्याचबरोबर काय लिहिलेलं आहे की वरीलप्रमाणे मी घोषित सत्यापित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टलवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणित करण्यात व आधार आधारित प्रमाणपत्र प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक ओ टी पी माहिती प्रदान करण्यास सहमती देण्यात यावी, माझी हरकत नाही. याचा अर्थ की तुम्ही आधारनुसार तुमची ओळख पटवण्यासाठी, प्रमाणित करण्यासाठी हा आधार क्रमांक वापरू शकत आहोत. ठीक आहे, असं येईल. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, इथे लाभार्थी आधार क्रमांक टाकायचा आहे, जे की तुमच्या आधार क्रमांक असेल तुम्ही आधार क्रमांक टाकू शकता. जे की मी माझ्याकडं जे आहे ते मी आधार कार्ड टाकतोय आणि तुम्ही लाईव्हमध्ये हा पाहतायत की के वाय सी कशी करायची. ठीक आहे, तर के वाय सी तुम्हाला एक अवघ्या पाच मिनिटामध्ये होऊन जाते. मी आधार कार्ड नंबर टाकला आहे, कॅप्चा टाकायचा आहे आणि कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली ओ टी पी बटनावरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे, इथं मी सहमत आहे याच्यावरती क्लिक करा आणि ओ टी पी पाठवा याच्यावरती क्लिक करा. ठीक आहे, त्याचबरोबर तुम्हाला डायरेक्टली तुमच्या रजिस्टर मोबाईलवर नंबरवरती ओ टी पी येईल. ओ टी पी आल्यानंतर तुम्ही ते ओ टी पी हे करायचं आहे. तुम्हाला एक काम करायचं आहे, साईट थोडी स्लो असल्यामुळं तुम्ही बाहेर जायचं नाही आहे साईटच्या, जोपर्यंत लोड होती तोपर्यंत वाट बघा. तुमच्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी येईल. ठीक आहे, ओ टी पी आल्यानंतर तुम्ही ओ टी पी ते टाकू शकता. तर तुमचा जो रजिस्टर आधार नंबर आहे त्याच्यावरती तो नंबर येऊन जाईल. इथं तुम्हाला डायरेक्टली पाठ रजिस्टर मोबाईल नंबरवरती जो ओ टी पी जातो ते दाखवलं जातं डायरेक्टली. ते आपण साईट थोडीशी लो होते त्याच्यामुळं थोडंसं तुम्हाला पण वेट करावं लागणार आहे. आणि तुम्ही याच्या साईटच्या बाहेर जायचं नाही, साईटच्या बाहेर जर गेलं तर तुम्हाला ओ टी पी टाकता येणार नाही. त्याचबरोबर हे जे साईट आहे ते स्लो असल्यामुळं आपण परत तुम्ही एक विंडो ओपन करू शकता, जे की साईट स्लो असल्यामुळं तुम्हाला दुसरीकडं सुद्धा तुम्ही टाकू शकता. असा एरर येईल तुम्हाला, दोन तीन वेळेस ट्राय करा, कारण की हा एरर दोन तीन वेळेस आलेला आहे. डबल कप्चा टाका, कप्चा टाकल्यानंतर तुम्हाला डबल ओ टी पी येईल. जोपर्यंत ओ टी पी येत नाही तोपर्यंत ही प्रोसेस तुम्ही करत राहा, कारण की तुम्हाला ओ टी पी आल्यानंतर डायरेक्टली तुम्हाला ओ टी पी टाकल्यानंतर डायरेक्ट तुमचं दुसऱ्या पेजवरती घेऊन जातं. ठीक आहे, त्याच्यामुळं तुम्ही प्रयत्न करत राहा. मी आता जस्ट एक के वाय सी केलेली आहे, आता एक ओ टी पी आलेला आहे, आपण चेक करूया की ओ टी पी आलेला आहे. हां, ओ टी पी आलेला आहे, पण त्याचबरोबर हे पेज पुढं सरकायला पाहिजे, पेज सर्कल नाही. ठीक आहे, तर असं होतं आहे. परत एकदा तुम्ही ट्राय करू शकता, प्रयत्न करत राहा. प्रयत्न केल्यावरती तुम्हाला नक्कीच जे आहे पोर्टलवरती तुमची के वाय सी झाल्याशिवाय राहणार नाही.
ठीक आहे, तुमचं आधार कार्ड टाकून घ्या, जे कॅप्चा आहे ते कॅप्चा भरून घ्या. कॅप्चा भरून घेतल्यानंतर परत ओ टी पीवरती क्लिक करा. असं दोन तीन वेळेस प्रयत्न करा आणि काय होईल, थोडंसं साईटवरती लोड असल्यामुळे आपल्याला ओ टी पी येत नाही आहे. ओ टी पी आल्यानंतर तुम्ही डायरेक्टली आहे ते हे करू शकता. तर मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो. ही थोडीशी साईट स्लो चालते. आपण थोड्या वेळापूर्वीच जे आहे ते एक जे के वाय सी केलेली आहे, तर तो हा व्हिडिओ आहे की जे की आपण जस्ट पाच मिनिटापूर्वी ई के वाय सी केली होती. तर तुम्हाला मी हे दाखवतो, जे जसं की हे पोर्टल आहे, या पोर्टलवरती आपण जे आहे आधार क्रमांक टाकायचा आहे. आधार क्रमांक टाकल्यानंतर तुम्हाला कप्चा वगैरे टाकायला भेटेल. ही ही प्रोसेस आहे ती मी एक पाच मिनिटापूर्वी केली होती, पण आता परत ओ टी पी येत नाही आहे. हा जो इश्यू आहे ते थोड्या वेळात क्लिअर होऊन जाईल. हा ओ टी पी टाका आणि तुम्ही पाहू शकता की ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली ओ टी पी येऊन जाईल. ठीक आहे, असा ओ टी पी येऊन जाईल. एक द पाच मिनिटापूर्वी ही प्रोसेस केलेली होती.
ओ टी पी सांग.
ओ टी पी टाकल्यानंतर तुमचं जे पेज आहे ते डायरेक्टली ओ टी पी टाका.
ए एकोणपन्नास अडतीस अठरा.
ओ टी पी टाकल्यानंतर दुसऱ्या पेजवरती तुमचं जे साय साईट आहे ते दुसऱ्या साईटवरती जातं, जे की जिथे की तुम्हाला तुमच्या पतीचे वडिलाचे आहे ते डाक वडिलांचा पतीचा आधार नंबर टाकायचा आहे आणि कॅप्चा टाकून तुम्हाला पुढं स्टेप बाय स्टेप आहे ते पुढं तुम्हाला पाहायला भेटेल. ठीक आहे, आणि तुम्ही जे आधार क्रमांक आहे ते घरच्यांचा टाका, वडिलांचा किंवा पतीचा टाका, कॅप्चा टाका आणि प्रॉपर एकदा टाका, कारण की साईट स्लो पण असू शकते, त्याच्यामध्ये तुम्हाला अडचण येऊ शकते. ठीक आहे, तर आपण प्रॉपर जे आधार क्रमांक आहे ते टाकलेला आहे, कॅप्चा टाकूया. कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला आहे ते डायरेक्टली आधार प्रमाणीकरण करण्यासाठी तुम्हाला हे होऊन जाईल. ओ टी पी टाका, सबमिट करा. सबमिट केल्यानंतर डायरेक्टली तुम्हाला स्क्रीनवरती जे आहे ते अजून एक पेज खुलतं, जे की तुमचं माहिती आहे त्याच्यामध्ये तुमच्या घरी दोन व्यक्ती आहेत ते याचा लाभ घेत आहेत का असं तुम्हाला येईल. इथं दुसऱ्या म्हणजे तुमच्या वडिलांचा किंवा पतीचा ओ टी पी नंबर टाकायचा आहे, जे की तुम्हाला जे की दुसऱ्या पेजवरती घेऊन जातो आणि तिथे तुम्हाला तुमची थोडीशी वैयक्तिक माहिती भरायची की त्याच्यामध्ये तुम्ही दोन घरामध्ये दोन व्यक्ती या योजनेचा लाभ घेत आहेत का, त्याचबरोबर जे की मी प्रमाणीकरण याच्यामध्ये ओ टी पी आणि सहमत आहे असं एक तुम्हाला पाहायला भेटेल. तुम्ही पाहू शकता ओ टी पी सबमिट होतोय. ओ टी पी जे आहे की तुमच्या आधार नंबरवरती येते, तुमचा मोबाईल नंबर, तुमचा आधार कार्ड नंबर सोबत ठेवा, जेणेकरून तुम्हाला आहे ते एक मिनिट, हां, हे पाहू शकता तुम्ही, हे जे ओ टी पी आहे ते सबमिट होतोय. ओ टी पी सबमिट झाल्यानंतर तुम्हाला असं पेज येईल. ठीक आहे, असं पेज आल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली जात प्रवर्ग निवड विचारला जाईल. त्याचबरोबर तुमचं कुटुंबातील सदस्य कर्मचारी गव्हर्नमेंटच्या सर्व सर्व्हिसमध्ये आहेत का ते पण आपल्याला टाईप करायचं आहे. त्याचबरोबर कुटुंबात दोन व्यक्ती लाभ घेत आहेत का ते पण तुम्हाला हे लिहायचं, म्हणजे हे करायचं. कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक महिला योजनेचा लाभ घेत आहेत का, होय असं विचारलं जातं. आणि तुमच्या इथं टिक बॉक्समध्ये टिक करा. ठीक आहे, टिक करा आणि सबमिट करा. दोन मिनिटांमध्ये तुमची के वाय सी होऊन जाते. पाहू शकता अशा प्रकारे तुम्ही तुम्ही घर बसल्या ई के वाय सी करू शकता. आणि मी जस्ट दहा मिनिटापूर्वी केलेले आहे. तुम्हाला इथे खाली टाईम वगैरे दिसत असेल, नऊ एकोणीस दोन हजार पंचवीस नऊ वाजून अठरा मिनिटाला आपण हे केलेले आहे. पण सध्या साईट स्लो असल्या कारणानं आपल्याला परत ओ टी पी येत नाही. तर ठीक आहे, आपण परत एकदा ट्राय करूया. ठीक आहे, ओ टी पी येत नाही आहे, परत आपण ओ टी पी टाकून बघूया येतोय का. तर अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या आहे ती के वाय सी करू शकता. थोडासा साईटचा पण इश्यू असू शकतोय, कारण की ओ टी पी येण्यास थोडासा वेळ लागतोय. तरी तुम्ही प्रयत्न करत राहा. घर बसल्या तुम्ही जी ई के वाय सी आहे लाडक्या बहिणीची ते करू शकता. फक्त तुम्हाला दोन मोबाईल, दोन आधार कार्ड, म्हणजेच ज्यांची के वाय सी करायची लाडक्या बहिणीची त्यांचं आधार कार्ड आणि मोबाईल नंबर आधारला लिंक असलेला, त्यांच्या पतीचा किंवा वडिलांचा आधार नंबर आणि त्यांचा मोबाईल नंबर सोबत असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्ही दोन टिक करून डायरेक्टली तुमची ई के वाय सी करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आपण राहिलेला व्हिडिओ आहे ते यूट्यूबवरती उद्या टाकूया आणि तुम्ही नक्कीच तिथे जाऊन पाहावा अशी विनंती आहे. चला तर मग भेटूया.